श्री स्वामी समर्थ. तर भक्तांनो, आज आहे महाशिवरात्री आणि उद्या उपवास कधी सोडायचा आहे ते आपण पाहणार आहोत. तर उपवास कधी सोडायचा, तर शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे चतुर्दशी संपल्यानंतर आणि सूर्योदयानंतर उपवास सोडायचा असतो. आणि याला काय म्हणतात माहिती आहे का? तर याला पारणे असे सुद्धा म्हणतात. तर पारणं करण्याची योग्य वेळ कोणती आहे? दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतरची वेळ ही अगदी योग्य वेळ आहे. शक्यतो चतुर्दशी चतुर्दशी तिथी संपल्यानंतर सकाळी आपण स्नान करून शिवपूजा करून मगच उपवास सोडायचा आहे. पण जर दुसऱ्या दिवशी सोमवार असेल तर काय करायचं आहे तर आपण पाहणार आहोत. जर महाशिवरात्रीनंतरचा दुसरा दिवस हा सोमवार असेल तर दोन पर्याय असतात. पहिला पर्याय काय आहे, तर फक्त महाशिवरात्रीचा उपवास केला असेल तर तुम्ही सकाळी सूर्योदय झाल्या झाल्या उपवास सोडू शकता, जर जरी तो सोमवारी असला तरी पण. आणि जर तुम्ही नियमित सोमवार जर धरत असाल, करत असाल, सोमवारचा सुद्धा तुमचा जर उपवास असेल तर तुम्ही मग दोन्ही उपवास एकत्रच सोडू शकता. जेव्हा आपण स जेव्हा आपण सोमवार सोडतो बाराच्या नंतर, त्यावेळी आपणाला उपवास हा सोडायचा आहे. ते पूर्णपणे श्रद्धेवर आपल्याच अवलंबून असते आणि आपल्या क्षमतेवर अवलंबून असते. आपण किती वेळ उपाशी राहू शकतो यावर अवलंबून असते. तर उपवास सोडताना काय करायचं आहे, तर सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर भगवान शिवशंकराची म्हणजेच महादेवाची पूजा करायची आहे. त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर प्रा पाणी, दूध किंवा घेऊनच उपवास सोडायचा आहे. शक्य असल्यास गरजू व्यक्ती जर असतील तर तिथे अन्नदान करायचं आहे. खरा अर्थ उपवासाचा हाच आहे की मन, वाणी आणि कृतीने शुद्ध राहणे. शरीराला त्रास होईल इतका कडक उपवास करण्याची अजिबात गरज नाही. श्रद्धा आणि भाव आपले महत्त्वाचे असतात. सर्वप्रथम आज आपण समजून घेऊयात की महाशिवरात्री हा सण इतका का महत्त्वाचा असतो. महाशिवरात्री म्हणजे भगवान शिव आणि माता पार्वती यांचा पवित्र असा विवाह दिन असतो. या दिवशी रात्रभर जागरण करायचं असतं, जप करायचं असतं, अभिषेकसुद्धा महादेवाला करायचा असतो आणि उपवास केल्याने मनुष्याला विशेष पुण्यप्राप्ती ही होत असते. तर महाशिवरात्रीचा उपवास हा केवळ अन्नत्याग नसतो, तर हा उपवास म्हणजे मन, वाणी आणि कर्म यांचे शुद्धीकरण असते. उपवास या शब्दाचा अर्थच असा आहे की उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे, म्हणजेच देवाच्या अधिक जवळ आपण राहतो.
या दिवशी आपण आपले मन भगवान शिवांच्या चरणी अर्पण करत असतो. आता उपवास कधी सोडायचा आहे तर महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे चतुर्दशी तिथी संपल्यानंतर आणि सूर्योदयानंतर सोडायचा आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करून घ्यायचं आहे, स्वच्छ कपडे धारण करायचे आहेत. देवघरात जाऊन शिवलिंगावर जल, दूध किंवा पंचामृत अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. त्यानंतर भगवान शिवाची आरती करून नम्रतेने प्रार्थना करायची आहे. हे महादेव, माझ्या उपवासात काही त्रुटी राहिल्या असतील तर मला क्षमा करा आणि मगच उपवास आपला सोडायचा आहे. आता जर दुसऱ्या दिवशी सोमवार येत असेल तर आता काय करायचे? तर सोमवार दिवस स्वतः भगवान शिवाला अर्पण केलेला दिवस आहे. आपणाला तर माहिती आहेच, त्यामुळे अनेक जण नियमित सोमवारचा उपवाससुद्धा करत असतात. अशा वेळी आपणाला काय करायचं आहे तर आपण महाशिव शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे सूर्य उगवल्याच्या नंतर सोमवारचा दिवस असतो. तुम्ही जर सोमवारचा उपवास करत नसाल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी लगेचच विधिपूर्वक आपला उपवास सोडू शकतो. त्यानंतर दुसरं आहे की तुमचा जर सोमवार असेल तर तुम्ही सोमवार ज्या वेळेला उपवास सोमवारचा सोडता त्यावेळेला सुद्धा तुम्ही हे उपवास सोडू शकता. हे पारणं जे आहे ते सोडू शकता, म्हणजे महाशिवरात्रीचा उपवास. महादेव हे भावाचे भुकेले आहेत, अन्नाचे नाहीत. जर शरीराला त्रास होत असेल तर कठोर उपवास करण्याची काहीही गरज नाही. फळाहार, दूध किंवा पाणी घेऊनही उपवास हा केला जाऊ शकणार असतो. श्रद्धा आपली ही महत्त्वाची असते. महाशिवरात्रीच्या रात्री चार प्रहारांची पूजा करण्यात येते. प्रत्येक प्रहारात शिवलिंगावर जलाभिषेक, दूध, दही, तूप, मध आणि साखर याचा अभिषेक करतात. हे पदार्थ म्हणजे पंचामृताचे जे पदार्थ आहेत ते <clears throat> महादेवाला अर्पण करत असतात. बेलपत्र अर्पण करणे तर अत्यंत शुभ असते. बेलपत्राच्या तिन्ही पानामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीकच आहे. या दिवशी रात्रभर जागरण केले की खूपच पुण्याचे असते. जागरण म्हणजे फक्त गप्पा मारायच्या नाहीत, तर भजन, कीर्तन, मंत्रजप किंवा शिवकथा ऐकायच्या आहेत.
मन पूर्णपणे शिवनामात गुंतवायचं आहे. हेच खरं जागरण असतं. तर उपवास सोडताना काय खायचं आहे? सर्वात प्रथम आपल्याला पाणी प्यायचं आहे. गंगाजल असेल तर गंगाजल, नसेल तर पाणी. त्यानंतर थोडे फळ, खजूर किंवा <clears throat> साधा आहार घ्यावा. उपवासानंतर लगेचच आपण जर जड पदार्थ, तिखट पदार्थ खाल्ले तर आपल्याला त्रास होऊ शकतो. शक्य असल्यास अन्नदान करावे. गरजू व्यक्तींना अन्न देणे हे सर्वात पुण्याचे काम आहे. महाशिवरात्रीला उपवास केल्याने आपल्याला लाभ काय होतो? तर या दिवशी उपवास आणि जप केल्याने आपल्या पापांचा नाश होत असतो, आपली इच्छापूर्ती होत असते, आपले दारिद्र्य संपून आपल्याला सुख लागत असतं, मनातील नकारात्मकता दूर होते, घरात सुख शांती येत असते. जर विशेषतः विवाह, संतान, आरोग्य आणि आर्थिक प्रगतीसाठी सुद्धा हे अत्यंत शुभ असा मानलेला महाशिवरात्रीचा उपवास आहे. महाशिवरात्रीच्या महाशिवरात्री म्हणजे आत्मशुद्धीचाच एक दिवस म्हणायचा. या दिवशी आपण आपल्या दोषावर विचार करायचा, राग, मत्सर, लोभ याचा त्याग करायचा आहे. महादेवासारखं शांत, करुणामय आणि क्षमाशील होण्याचा संकल्प करायचा आहे. <clears throat> संकल्प कसा करायचा? आपण हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये फूल, हळद, कुंकू आणि अक्षता टाकायच्या आहेत आणि आपणाला कोणता संकल्प करायचा आहे तो संकल्प म्हणायचा आहे आणि ते पाणी आपणाला खाली सोडून द्यायचं आहे. नंतर आरोग्य सर्वात महत्त्वाचे आहे. लहान मुले, वृद्ध व्यक्ती, गर्भवती स्त्रिया आणि आजारी व्यक्तींनी कडक उपवास करायचा नाही. त्यांनी फळहार करूनही भक्तिभाव ठेवला तेवढेच पुण्य मिळणार असते. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, उपवास म्हणजे शरीराची परीक्षा नाही, तर ती मनाची साधना असते. जर आपण दिवसभर वाईट विचार, राग आणि कटू शब्द वापरत वापरणार असलो तर उपवास खरा अर्थ पूर्ण होत नाही. म्हणून या दिवशी मन, वाणी आणि कृती ही शुद्ध ठेवायची आहे. महाशिवरात्रीचा उपवास योग्य वेळी पूर्ण करायचा आहे. दुसऱ्या दिवशी सोमवार असला तरी घाबरण्याची गरज नाही. आपल्या श्रद्धेवर आणि आरोग्यानुसार निर्णय घ्यावा. महादेव आपली भावना पाहत असतात. चला आपण सर्वजण एकत्र म्हणूया, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, भगवान श्री स्वामी समर्थ. भगवान शिवशंकर आपल्या सर्वांच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी देवोत. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हावेत हीच महादेव महादेवाची कृपा सदैव तुमच्यावर राहो हीच प्रार्थना. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? हा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.